नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9:15 वाजलेत. न्याहारी वगैरे झाले आणि आपण आता चाललेलो आहे घराकडे. प्लास्टरचं काम काल सुरू झालं आहे, तर आज पाठची पडवी बहुतेक बहुतेक होईल, कारण वरती स्लॅबचं जे प्लास्टर होतं ते काल केलेलं आहे. आज भिंतीचं आहे, आतल्या भिंतींचं ते प्लास्टर करायचं आहे. गावाकडे आज पावसाने हजेरी लावले, म्हणजे आहे बऱ्यापैकी थोडा थोडा का होईना. आता ह्याच्यात लावणी उरकतील नाही काय, काहीतरी करून उरकतील.
आता गली आहे ना ही, गलीला असलं तर रस्ती
हां, गलीला थोडं थोडं पाणी असेल ते घेऊन कसं तरी काहीतरी मॅनेज करतील, कारण आता काय ऑप्शन उरला आहे नाही शेतकऱ्याकडे.
शेताला कुठलं पाणी
कारण काय झालं आहे, 4-4 5-5 दिवस झाले भातं काढून पण ठेवलेले आहेत आणि भाताची रोपं एवढी मोठी मोठी झालेत ना, काय बघायला नको. तर आता आपण चाललो आहे आपल्या घराकडे. श्यामदादा ऑलरेडी 8:30च्या गाडीने आलेत, काम चालू झालं असणार. तर आता चहा वगैरे आई कशी रोजच्या रोज थर्मासमधून इकडनंच घेऊन जाते, कारण तिकडे आपली चूल वगैरे घरात नाही करू शकत ना घरभरणी झाल्याशिवाय. तर चला निघूया आता. गलीला पण पाणी नाही, म्हणजे पाऊस केवढासा पडतोय तुम्हाला समजत असेल. हे एवढं एवढं पाणी येत आहे, पण एवढं पाणी साचवून साचवून आता कुठं ना कुठं लावणी चालू असेल.
गलीला लावल पाणी, पण असंच नाही शेताला नाही लावायचं. सपाटाला कुठलं पाणी. मोठा काल कसा एकदा आला तसा येईल
हां, मोठं एक सरवाट आलं ना तरी पण चालतंय. हा रिप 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 रिपने काय व्हायचं आहे.
गेला
होय, ही गाय आवाज येते रोज, रोजच्या रोज देते.
तुला
आलो की हा, होय होय.
असा कसा नाही तरी तू
बारकू फायनली मुंबईला गेला, बरेच दिवस गावाला होता. तर आता बारकू पण नाही इथे. आता इथे आल्यावर आवाज आपला द्यायला व्हायचा. सावकाश येत जा का इकडे जरा, आता हळूहळू हे गुळगुळीत होऊन जाईल.
घासायला मग एकदा झाड
हप्ते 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 घासत जा थोडं थोडं. पाण्याची काही कमी नाही. जी एप्रिल मे मध्ये वाट लागलेली पाणी मागून मागून, एवढ्या सगळ्या पाण्याचे 1000 रुपये जायचे. आता हे पाऊस देतोय आपल्याला, म्हणून हे सगळं काम आता पावसातून केलेलं तसं चांगलं. हळूहळू घराला घर पण येत आहे. तर ही दरवाजाची आपली चौकट व्हाईट प्लेटमध्ये, ॲक्च्युली विंडो पण तशाच करायच्या होत्या, थोडंसं आपण चेंज करतोय ते.
गेला म्हटलं मोठा येतोय का काय?
लावण्या
वैतागली माणसं यावर्षी, वैतागली माणसं पावसामुळं.
थोड्या होत्या होत्या थोड्याशा, 4-4 दिवसाच्या होत्या. कोणत्या आता झाल्या 15 दिवसाच्या.
भाव आला की नाही?
नाही.
आवाज नाही आवाज आज. हां,
अरे बाबा, पावसानं आम्हाला गाठवला.
गाठवलं ना पावसान?
मग
<laughs>
मग आमचं 4-4 दिवसाचं 8, 15-15 दिवस घालवायला लागला.
होय, काय करायचं. चहा ब्रेक झालाय, चहा घेऊन आलोय. तर पाऊस थांबलाय आता, ऊन पडलं बघा परत. काल इकडे झाडं लावलेत, तर रात्री पाऊस तर पडलाय, बघूया, कारण पाऊस गरजेचा होता. झाडं लावल्यावर आहेत टवटवीत आहेत. इकडे टोमॅटो आहे, टोमॅटोला सळी लावण्याचं कारण काय, नंतर बांधता येतील चांगले, त्यासाठी ह्याला अशी एक सळी लावली आहे, म्हणजे व्यवस्थित होतील. इकडे चिबूड आहे, चिबूडला फुलं तर आलेली पण ते वाटत नाही चिबूड. पहिले पहिले फुलं थोडीशी गळून जातात, त्याच्यानंतरची जी फुलं येतात ना त्याला चिबूड लागतात. तर कालची फुलं तशी पण मावळलेत. ही बघा इकडे एक होतं, कुठं तरी या बाजूला पण होतं, ते आता धरले तर धरतील, नाही तर नाही पण. आणि या बाजूला इकडे सगळी बाग आहे <laughs> मोठीच्या मोठी, एक काकड्या आणि चिबूडची काही कमी नाही. त्याच्यानंतर वंडा रताळी पण बघ केवढ्या वेगवेगळ्या पद्धतीची आहेत. ही कात्री आहे, ही थोडीशी वेगळी पानं आहेत, तिकडे वेगळी आहे, ही पांढरी असेल बहुतेक. ही गोल गोल पानं पण आहेत, ही बघा गोल पानं आहेत, ही वेगळी डिझाईन आहे, ही वेगळी डिझाईन आहे. त्याच्यानंतर इकडे पण काही वेगळीच डिझाईन आहे, ही बघा, म्हणजे षटकोन त्रिकोण सगळं आहे. आणि ही जी फुलाची झाडं लावलेली ना, पातीसारखी दिसते बघा, तर झालं पाऊस पडला ते जगतील आता. आणि इकडे कारले आणि दोडकी लावलेत, ही दोडकी इकडे आणि कारली, तर त्यांना पण एक शिरा वगैरे लावावं लागेल असं चांगलं, त्याच्यावरती व्यवस्थित जातील. ते पण जगलेत. तर हे आहे ना आता दिसताना आता मोकळं दिसतंय, पण आपण एकदा आलो ना महिनाभरानंतर वगैरे जर बघितलं इकडं असं जंगल होणार आहे. कारण इकडनं ह्या दोन काकड्या आहेत, वरून चिबूड येतो आहे, त्या वरच्या काकड्या, हे चिबूड, इकडे काकड्यांचं काय आईने यावर्षी साम्राज्यच करून ठेवलं आहे. <laughs> म्हणजे काकड्याच आहेत, 1 2 3 त्या तिथे दिसत आहेत, 3-4 आहेत, ते वेल सगळे काकड्यांचे. तर काकड्या काकड्या सगळे इकडे असं मळा दिसणार आहे मोठ्याच्या मोठा. पावसाने आज पण तसा आरामच घेतला, सकाळपासून होता बऱ्यापैकी, पण आता काय दिसत नाही आहे बघा, मोकळं केलं वातावरण. तर आता घराचं काम चालू आहे, पडवीचा वरचा जो पिलर आहे त्याचं काम सकाळी चालू केले नाही, त्याच्यानंतर मग भिंतीचं करतील आज. आज बहुतेक भिंतीचं काम आहे पडवीचं, तर ते आतला भाग प्लास्टर होईल.
पाऊस आला आहे रिमझिम रिमझिम. सगळेजण पावसाची वाट बघतात आणि पाऊस केवढासा येतो आहे एवढासा. ॲक्च्युली हवा भरपूर आहे पावसामध्ये आणि काय जोरच नाही, म्हणजे आता रिमझिम पडतोय, गोप्रोमध्ये दिसतोय की नाही माहिती पण नाही, एकदम बारीक बारीक पडतोय. हां, आता मोठे थोडेसे थेंबडे आलेत, पण हवा भरपूर आहे. पाण्यात दिसतोय का? शेवगळ्याची सगळी पानं गळाली आता, ह्याला नवीन येतील पानं. गेला. कठीण आहे यावर्षी सगळं भात लावणीचं. बऱ्याच वेळानंतर पाऊस आला आहे, किती वेळ थांबेल ते काय माहिती नाही. त्या तिकडे डोंगरामध्ये ऊन दिसतंय, दिसतंय का तिकडे? नाही थांबायचा जास्त वेळ, ऊन असल्यावर पाऊस असा थांबतो, जोरच नाही पावसामध्ये. ॲक्च्युली कसं पावला तरी गळल्या पाहिजे, एवढा तरी पाऊस असेल ना तर मग काय ते लावणी बिवणीची पण जरा हालचाल करतील. तो काय पाऊस पडत नाही तेवढा. दुपारचं मंडळी 1:15 झाला आहे, जेवणाची सुट्टी झाली आहे. चला जेवून येऊया. इथे होतो थोडा वेळ, ऑफिसची कामं पण चांगली होतात इथं, कारण कॉल्स वगैरे नेटवर्क आहे आपल्या घराजवळ. आणि बाकी काय इथे काय असं खास मी मदत करत नाही आहे, कारण ते काय प्लास्टर वगैरे आपल्या काय एवढं काय जमणार नाही काय करायला, कारागीर आहेत ते करतात. तर चला जेवूया. आज आईने काय बनवलं आहे काय माहिती. ऊन कसलं पडलं आहे आणि या उन्हामध्ये आहे ना वाटेने चालताना वगैरे जरा सांभाळून चालायचं, जनावरं बाहेर पडतात, साप वगैरे, आजूबाजूला बघून बघून चालायचं. हे आपलं मोठं घर चकाचक केलं आहे काकाने अंगण, पण आता हे जास्त गुळगुळीत झालं आहे, कामाला गेले. इकडे खाली निकेतचं घर हनुमान मंदिराच्या बाजूला, आणि हे समोरचं संतोषचं घर. तो गेला आता मुंबईला, तो पण होता आता बरेच दिवस होता गावी. पावसाळा आहे की उन्हाळा आहे तेच कळत नाही, केवढं कायच्या काय ऊन आहे. चला म्हणजे काम व्यवस्थित चाललं आहे, कारण प्लास्टरचं काम म्हटलं जरा वेळ जातो. तर हे मला वाटतं 15-20 दिवसामध्ये आपलं हे सगळं काम रेडी होईल. म्हणजे जुलै महिना पूर्ण जाण्याची शक्यता आहे आणि ऑगस्टमध्ये मग दरवाजे, स्लायडिंग, लाईटीचं काम हे सगळं करावं लागणार आहे. ते एक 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 काम होत आहे, बरं वाटतं आहे. हा आपला मेन रोड संगमेश्वरवरून आला आणि पुढे गेला पाचांबे नेरदवाडी. शॉर्टकटने आपण आरवलीला पण इकडून बाहेर पडू शकतो, कुचांबे कुंभारखनी मार्गे. होय, चला मंडळी जेवायला या. तांदळाची भाकरी, मसूरची भाजी आहे, भात, डाळ, कांदा आणि पापड. असं गावाकडचं जेवण. कोंबडा पण आरवतोय बाहेर. जेवण घेऊया, थोडा आराम करूया आणि मग घराकडे जाऊ. घराकडे आता आज मला वाटतं 5ची पडवी झाली तर पाहिजे, बघूया केवढी होते ती. चला मंडळी, दुपारी जरा जेवलो आणि झोपलेलो. आता जरा कॉल्स वगैरे करायचे होते, दुकानात आलो आहे आणि मोबाईल पण ठेवला आहे. मोबाईल आपला आता काम करत राहील. पावसामध्ये शक्यतो ही वाट होते बंद, पण यावर्षी इकडे नाचणी केलेली आहे या भागामध्ये, त्यामुळं हे जरा रान आहे मोकळं. बघूया वाट आहे का, असेल तर मग शॉर्टकट पावसामध्ये थोडा रिस्की आहे पण वापरू शकतो. हे बघा, ही नाचणी आहे, ही इकडे आवटली जाईल थोड्या दिवसानंतर. आता लावणीच संपत नाही तर नाचणीकडे कोणी वळलेलं नाही आहे आणि जाऊ शकतो इकडून आपण निवांत. एक गवत अजून कमी आहे, थोड्या दिवसानंतर एकदा गवत वाढलं की मग नाही जाता येणार. चिबूड काकड्या भरपूर आहेत, काय पाहिजे ते आहे आपल्याकडे. मग ह्या दुकानाकडेच होतो.
म्हणजे कुठले असं वाटतं होय.
होय,
अच्छा, म्हणजे आमची दुकान आवडत नाही काय?
नाही इकडे नेटवर्क येतो ना, तुमच्या दुकानाकडे नेटवर्क नाही. <laughs>
रामभाऊ दुकान आवडतं का?
हां, रामभावाच्या दुकानात नेटवर्क आहे ना, दुकान बंद असलं तरी.
चहा ब्रेक झाला आहे, एकदम मनावर घेतलं आहे उन्हाने. ऊन बघा दिवसभर असंच्या असंच आहे. तर संध्याकाळचे 4 वगैरे वाजायला आलेत, ऊन काय कमी नाही झाले, तसंच आहे. चला जाऊ सावकाश, आवरा निवांत. आता उद्या काय नाही ना, उद्या सुट्टी आहे ना. चला मंडळी, आजच्या दिवसाची सुट्टी झाली आणि मला वाटतं जाता जाता पाऊस मिळणार आहे श्यामदादाला, कारण खाली कापूसवाडी चालतच जातात. तर त्या सीमस बघताय तिकडे, तिकडे क्लायमेट केलं नाही. हा एक ढग आला आहे ना, हा मोठा ढग आला आहे. मग दिवसभर पाऊस नाही. आता संध्याकाळी काय माणसं भात लावणीला जाऊ शकत नाही या टायमिंगला तरी. वाजले किती बघा, 5:56, म्हणजे 6 वाजले. 6 वाजता काय भात लावणी करायला जाणार आता? नाही, आता तो पाऊस येतो आहे. येईल की नाही त्याची गॅरंटी नाही आहे, कारण तो खालून खालून जाईल. पण ढग मोठा आला आहे, तो ढग पळतो आहे. हा बघा समोर ढग दिसतोय, तो पळतोय, म्हणजे काय पाऊस आपल्या इथे लागणार नाही. निघाला तो, कुठे जातो काय माहिती. मोठा ढग होता हा, एवढा ढग आहे ना, याचा पाऊस पडला असता पण तो निघाला. आणि वारं आलं म्हणजे पाऊस आता जाणार. हवा आली, जास्त हवा आली तर पाऊस नाही येत. मग इकडे कागद मारलेला आहे कारण भिंतीला ओलावा नको. पहिलंच मी टेरेसला कागद ऑलरेडी मारला होता. टेरेसला कागद मारायचं बऱ्याच जणांचं असं होतं की ॲक्च्युली लिकेज वगैरे चेक करून झालं, कारण यावर्षी पाऊस मेमध्ये झाला. मे आणि जून बऱ्यापैकी पाणी बघितलं कुठे लिकेज आहे का, तर लिकेज नाही आहे. तर आता वरती कागद टाकण्याचं कारण एवढंच की आपल्याला प्लास्टर वगैरे करायचं आहे, तर भिंती वगैरे ओल्या राहतात ना, त्यासाठी वरून पाणी सडकू नये असं अरेंजमेंट करायची होती, म्हणूनसाठी ते आपण तसं टाकलं आहे. पावसाचं वातावरण झालं आहे, घरात काळोख पडला आहे. तर काळोख या कारणाने पण आहे, इकडच्या आपण हे टाकलं आहे ना, कागद मारला आहे, त्यामुळे मग काळं काळं दिसतंय. तर आज इकडचा हा जो पिलर होता त्याचं प्लास्टर झालं, ही बाजू प्लास्टर झाले. हे बघा, प्लास्टर केल्यावर घराला एक वेगळाच लुक येतो. तो वरचा स्लॅब आहे तो काल प्लास्टर झालेला, तर इकडची वरची बाजू आणि ही बाजू उद्या मला वाटतं ही बाजू पूर्ण होईल. उद्या नाही होणार, उद्या रविवार आहे. रविवारचं गावाकडे आमच्याकडे काम नाही केलं जात, ऑफिशियल सुट्टी असते. जशी आपण ऑफिसला वगैरे जातो तशी सुट्टी असते ना, तशी सुट्टी असते. त्यामुळे मग काय रविवारची कामं होत नाहीत. जी आता कामं होतील ती सोमवारी. तर आता मी पण बहुतेक म्हणजे 90% उद्या संध्याकाळी निघेन. तिकीट काय अवेलेबल आहेत, अजून काढली नाही आहे. बघेन आज संध्याकाळी तिकीट काढेन पण, कारण आपल्याला निघायचं आता मुंबईला. इथे कामात असं काही खास लक्ष द्यायचं नाही आहे. आणि हे काम आता व्हायला आहे ना, प्लास्टरलाच मला वाटतं अजून 10-12 दिवस जातील. 2 वाऱ्या पकडल्यात मधल्या, शुक्रवार आणि रविवार. शुक्रवार त्यांची वारी, रविवार आमची वारी. तर फक्त 5च दिवस मिळतात. 5 दिवसात किती कामं होणार? तर 10 दिवस म्हणजे 2 आठवडे आरामात प्लास्टरला जाणार आहेत आणि पुढचा मग 1 आठवडा तरी लादीला जाईल. परत किचनचं काम आहे, देवाऱ्याचं काम आहे आणि बाकी छोटी मोठी कामं आहेत, तर मग हे सगळं करायला वेळ जाईल. तर आता मी काय सारखं सारखं गावी नाही येणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की अरे पहिला गावी होतास, आता सगळं आईवर ढकललं आहेस, असं तसं. तर म्हणजे असं काही नाही, आई माझीच आहे ना, आईची काळजी घेण्यासाठी घर बांधतोय. म्हणजे पहिलं आमचं मातीचं घर तुम्ही बघितलं असेल, त्याच्यात खूप प्रॉब्लेम्स व्हायचे. ते प्रॉब्लेम्स तुमच्यापर्यंत कधी आले नाहीत, पण आई एकटी असायची ना तर खूप प्रॉब्लेम्स असायचे. तर हवा भरपूर सुटले. तर ह्या जेव्हा कमेंट्स येतात ना की आई आई बिचारी एकटीच काम करते, तू इकडे आहेस, तर म्हणजे आत्ता इथे आईला काहीच काम नाही आहे. जे काही काम आहे ते श्यामदादा आणि भाऊ आहे, म्हणजे जे काही प्लास्टरवाले आहेत ते करणार. म्हणजे साधं वाळू वगैरे आणण्याचं पण काम नाही आहे, फक्त आईला चहा देण्याचं काम आहे, ते आईला करायचं आहे. त्यामुळं मग आईची काळजी मला आहे, त्यामुळं त्याची काळजी जास्त करू नका, कारण आई वडिलांचा आदर करणं हे मलाही माहिती आहे आणि ते आयुष्यात करत आलो. वडील आता माझ्यासोबत नाही आहेत, पण जी काय आई आहे आता, तर तिचा आदर नेहमीच करतो. तिला जेवढं कमी कष्ट देता येईल तेवढा प्रयत्न असतो. त्यामुळे हा विचार सोडून द्या की आईला काहीतरी त्रास देतोय वगैरे, असं काही नाही आहे. इथे जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा तेव्हा मी मुंबईतून येतो, भले मग महिन्यातून 3 वेळा यायला झालं तरी येतो आहे, काम सर्व बाहेर मॅनेज करून. कारण म्हणजे मुंबईला ऑफिसमधून एवढ्या सुट्ट्या मिळणं शक्य नाही. देवाच्या कृपेने माझं सगळं आता मी व्यवस्थित केलेलं आहे. बऱ्याच जणांना तो पण त्रास होतो आहे की काम करतोय की नाही, यूट्यूबचा पैसा असा, यूट्यूबवरून मोठं काय डबल येत नाही किंवा पोत्यान पैसा येत नाही. त्यामुळे तो विचार मनात असेल तर सोडून द्या. जे काय करतोय ते माझ्या कामावर करतोय आणि त्याचं अपडेट घरात एकदा इकडे आलो की नक्कीच तुमच्यापर्यंत देईन. मी बॅकग्राऊंडमध्ये बरीचशी कामं करतोय, तर त्याचा उलगडा करण्यात काय अर्थ नाही. पहिलाच मला फक्त बोल बच्चन करायला आवडत नाही, काहीतरी करावं, तर ते काम बॅकग्राऊंडला चालू आहे, त्याचं लवकरच तुमच्यापर्यंत अपडेट येईल. कारण एवढं नक्की मंडळी, तुम्हाला भरोसा होतोय नाही होतोय, पण सेकंडरी माझं यूट्यूब चॅनल आहे आणि यूट्यूब चॅनलवरून काय बक्कळ पैसा वगैरे मी काय कमवत नाही आहे. त्यामुळे हे जे काय संपत्ती मी करतोय ही माझ्या जीवावर करतोय, माझ्या कामाच्या जीवावर करतोय. त्यामुळं मनात आहे ना हा सोडून द्या विषय की बाबा फक्त व्हिडिओने पैसा येतो, असं काही नसतं. आयुष्यात मेहनत करा, भरपूर मोठे व्हा आणि पैसा कमवा. असं काय पटकन मिळत नाही, 2-4 व्हिडिओ टाकले की पैसा मिळतो. आता आयुष्यभर 2017चा माझा चॅनल आहे, 8 वर्ष झाली, 8 वर्षानंतर थोडाफार पैसा मिळतो ना, असं नाही, पण त्याच्या जीवावर मी काय लगेच घर नाही बांधू शकत आहे. तर ठीक आहे, प्रत्येकाला भरोसा होत नाही की हा गावालाच असतो, मी व्हिडिओच्या खाली डेटही टाकतोय, मध्ये 10-10 12-12 दिवसाचा गॅप असतो, त्याच्यानंतर मी मुंबईला जातो, गावाला येतोय, हे सगळं असतं, तरी पण भरोसा होत नाही. असो, त्या प्रत्येकाच्या आपापल्या विचार करण्याची पद्धत आहे.
कसं आहे मंडळी, मी कधीच निगेटिव्ह गोष्ट सांगत नाही किंवा मी असं केलं, मी असं मॅनेज केलं कधीच सांगत नाही. गावाला येणं जाणं महिन्यातून 3 वेळा गावाला या आणि जा, किती त्रास होतो ना ते मला माहिती आहे. त्याच्यानंतर मग मुंबईला गेल्यानंतर 9 ते साधारण 9 ते 9 पकडा ऑफिसचा टायमिंग, आणि त्याच्यानंतर मग घरात येऊन एडिटिंग आली, घरच्यांना टाईम देणं, मित्रांना टाईम देणं, ह्या सगळ्या गोष्टी आल्या. त्यानंतर झोप किती होत असेल. आता एखादी व्हिडिओ एडिट करायला 3 ते 4 तास जातात, तेव्हा मग ती अपलोडिंग आली, हे रोजच्या रोज तुमच्या व्हिडिओ आले, ऑफिसचं काम आलं. आता बऱ्याच जणांना भरोसा होत नाही की मी ऑफिसचं काम करतो की नाही. त्याचं अपडेट आहे ना गणपतीनंतर तुमच्यापर्यंत नक्की येईल. आणि जे काय बोलतायत ना हे सगळं, त्यांची तोंडं नक्कीच बंद होतील. हे मोठेपणा करत नाही मंडळी, बॅकग्राऊंडमध्ये मी कामं करतोय, भूक तहान झोप विसरून सगळी कामं सुरू आहेत. आता हे सगळं कधी बोलायला आवडत नाही, पण आज बोलतोय कारण कमेंट्स अशा अशा येतात ना की त्यांना वाटतं म्हणजे काय सगळं असंच चाललंय. अरे असंच कसं चाललेलं आहे, एकटा मुलगा आहे, एकटा मुलगा आईची काळजी घेतोय, एवढं मोठं घर बांधतोय, मुंबईला मी राहतोय, मुंबईच्या माझी फॅमिली आहे छोटी, त्याचं काम करतोय, ऑफिसचं काम करतोय, या सगळा खर्च आला ना त्याच्यामध्ये. फुकटचं सगळं काय येत नाही. <laughs> सरकार तुम्हाला पोसायला नाही बसलंय, कोणी तुम्हाला पोसायला बसलेलं नाही. जे काय होतं ते कष्टाने होतं. त्यामुळं भरोसा वाटत नसला तरीसुद्धा माझं काम मी बॅकग्राऊंडला चालू केलेलं आहे, काम चालू आहे, मुंबईला काम करतो मी, एवढं परत परत सांगतो. आणि ह्याचा अपडेट नक्कीच गणपतीनंतर देईन. गेल्या दिवाळीला तुम्हाला मी सांगितलेलं मी काहीतरी करणार आहे, तर तुम्हाला माहिती नाही कोणाला पटलं नाही पटलं, पण ते मी ऑलरेडी चालू केलं आहे, फक्त तुम्हाला अपडेट नाही दिल्यात कारण काही गोष्टी थोड्या स्ट्रगल असतात, तो स्ट्रगल चालू आहे, त्याच्यातून आपण बाहेर पडलो की तुमच्या पण अपडेट नक्की देईन, पण गणपतीनंतर नक्कीच देईन. तर चला मंडळी, पाऊस मगाशी जो काय दिसत होता तो काय पाऊस काय दिसला नाही, आला नाही, गायब झाला. तिकडे ते जोरा जोरात दिसत होता, मगाशी वाटलं जोरात येईल, आता रिमझिम रिमझिम पडतोय, तो निघून जाईल. तर असं घराकडचं काम मंडळी चालू आहे. घराकडच्या कामाचं अपडेट देताना बरं वाटतं, पण तेवढंच कधी कधी वाटतं की हे कोणाला पटतंय कोणाला नाही पटतंय, की नेमकं काय करावं. पण मंडळी हे सगळं खरं सांगू तर माझ्या आठवणी आहेत. ज्याला घर बांधायचं त्याच्यासाठी थोडाफार उपयोग होईल नाही होईल तो माहिती नाही मला, पण मी घर कसं बांधलं हे माझ्या आठवणी आहेत ना, त्या मला साठवू दे ना. माझ्या यूट्यूबच्या चॅनल बऱ्याचदा कमेंट येतात, अरे घराघराचे व्हिडिओ आता बंद कर. अरे गावाला आल्यावर मी घराच्याच कामाचे अपडेट करणार सध्या, कारण दिवसभर नाही जाता येत जास्त कुठे. जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा तेव्हा मी एक्स्ट्रा व्हिडिओ करायचा प्रयत्न करतो. या ट्रिपमध्ये मध्येच मी बऱ्याच दिवसानंतर, बऱ्याच महिन्यानंतर मी बाहेर पडलो. नंतर गाव मुंबई गाव मुंबई चालू होतं. तर आता केळशीला गेलो, मंडणगडला गेलो, तिकडे थोडंफार फिरलो. ते पण असं काही मोठं पर्यटन वगैरे नाही, गावागावातून फिरलो आम्ही. त्यानंतर आता गावी आलो आहे, तर गावाला थोडेफार अपडेट हे दिलेले आहेत. तर असं मंडळी, कोणाला काही वाईट बोललो असेल तर क्षमा असावी, पण एवढं नक्की सांगतो मंडळी, कोणाला बोलताना थोडासा त्याचा विचार करत जा. समोरचा माणूस काय परिस्थितीमध्ये आहे ना हे तुम्हाला नाही दिसत, कारण चेहऱ्यावरच्या हसण्यावरून कोणाला कॅल्क्युलेट करून जाऊ नका. एखाद्या हसऱ्या चेहऱ्याच्या पाठीमागं किती दुःख असतील ना ती त्यालाच माहिती असतात किंवा त्याच्या एकदम जवळच्या व्यक्तीला माहिती असतात.
असो, ठीक आहे मंडळी, ज्याचा त्याचा विचार करण्याची पद्धती एकसारखी नसते, आपली हाताची पाच बोटं सारखी नाही आहेत. तशाच कमेंट येतात, मला कधी काय वाटत नाही, पण कधी कधी बोलावंसं पण एवढंच वाटतं की का भरोसा होत नाही. एखादा मुलगा ऑफिसचं काम करत असेल, यूट्यूबचं काम करत असेल, मित्रांना वेळ देत असेल, फॅमिलीला वेळ देत असेल, सगळ्या गोष्टी मॅनेज करत असेल, तर एखादा माणूस करू शकतो ना, का नाही करू शकत? का फक्त ऑफिसचं काम करताना तुम्ही यूट्यूब नाही काय करू शकत, किंवा ऑफिसचं काम करताना तुम्ही पार्टी नाही काय करू शकत? हे का म्हणजे काय मला कळतच नाही. तुम्ही जर मॅनेज करायला गेलात तर सगळ्या गोष्टी होतात. तर असं म्हणजे काय बोलावं कधी काही कळत नाही, कारण काय होतं आहे अशा कमेंट काही काही जण करतात ना की असं वाटतं की अरे का भरोसा करत नाही तुम्ही. असो, त्याचे कारणं म्हणजे एवढी पण आहेत की मी कामाचं जास्त अपडेट अजूनपर्यंत दिलेला नाही आहे. आता ह्या प्रायव्हेट डिटेल्स असतात खरं तर, की माझं ऑफिस कुठलं मी का सांगावं, <laughs> म्हणजे मी असं नाही सांगू शकत ना मी ऑफिसमध्ये कामाला आहे, किंवा मी सरळ सांगतोय मी HRचं काम करतो. तर असो, तरीसुद्धा मंडळी थोडाफार अपडेट देण्याचा नक्कीच प्रयत्न राहील. आता मंडळी घराचं कामाचा एवढाच अपडेट आहे. उद्या काही काम होणार नाही, उद्या रविवार आहे आणि मी उद्या रविवारी बहुतेक बहुतेक निघणारच आहे. तर आता घराच्या कामाचा हा शेवटचा अपडेट. आपले सगळ्या मार्बल्स वगैरे लावून झालेत दरवाजाचे, विंडोच्या, आणि आता प्लास्टरचं वर्क सुरू आहे. तर प्लास्टरला एक 10-15 दिवस जातील. पुढील 10-15 दिवस तरी मी काय परत वाटत नाही गावी येईन, कारण मुंबईला ऑफिसची कामं सगळी रखडलेली आहेत, तर ते सगळं पण बघावं लागतंय. तर मग 15 दिवसानंतर मला वाटतं जेव्हा किचनचं किंवा मग लादीचं काम चालू होईल तेव्हाच मग आपण गावी येऊ, तोपर्यंत हा अपडेट आहे. तर आता पुढे गावच्या उद्या मी आहे, थोडेफार गावचे व्हिडिओज येतील आणि त्याच्यानंतर मग बघूया. असो, चला मंडळी, जे काय बोललोय कोणाला राग नसावा, काय चुकत असेल तर नक्की सांगावं, वाईट कमेंट करणारे नक्कीच करा, त्यांचा पण आदर आहे, काय प्रॉब्लेम नाही. असो, चला मंडळी, आतापुरतं इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.